तर नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर रेरे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ रानभाजीवर असणार आहे. मित्रांनो, बरेच दिवस झाले रानभाजीवर व्हिडिओ पण नाही बनवला आणि घरी पण खायला नव्हते आणले. आज मित्रांनो आपण सावर फुल म्हणून एक रानभाजी आहे, तर ती घ्यायला आलो आहे. आणि आपल्याबरोबर आज इकडं सोनू आलं आहे, पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये येतो मित्रांनो, माझा मित्र आहे हा. तर आम्ही आलो आहे मित्रांनो आज भाजी शोधायला, बरंचसं लांब आलो आहे डोंगराकडं. एकदम चविष्ट आणि वैशिष्ट्यपूर्ण ही रानभाजी मित्रांनो, तीच रानभाजी आज आपण घेऊन जाणार आहे आणि मस्तपैकी त्याची एक युनिक रेसिपी पण बनवणार आहे मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही आता आलोच आहे आपल्या रानभाजीच्या झाडाजवळ, पण आपण जरा छोटंसं झाड बघणार आहे मित्रांनो, जेणेकरून आपण हा जो सर आणला आहे ना तो पण झाडावर पुरला पाहिजे. हे हे बघा, इथं एक झाड आहे मित्रांनो, ते आपल्या रानभाजीचं. तर बऱ्याच ठिकाणी रानभाज्यांना पण वेगवेगळे नाव असतात मित्रांनो. तुमच्या इकडे या रानभाजीला काही वेगळं नाव असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली आहे, आता पाच वाजलेत. मित्रांनो, रानभाज्या वगैरे जर तुम्हाला खायला भेटत असेल तर नक्कीच खात जा, कारण की शरीरासाठी एकदम लाभदायक रानभाज्या असतात मित्रांनो. तर रानभाज्या न नेहमीच खात जा मित्रांनो, जर मिळाल्या तर. तर असे बघा पूर्ण ताजे ताजेच आहेत मित्रांनो, हे जे हे जस्ट पाडलेत, एकदम ताजे फुले आहेत हे. तर अजून आवश्यकतेनुसार मित्रांनो आपण गोळा करून घेऊ. इथे एक झाड आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला सोनूने पण भरपूर मदत केली आपल्याला फुलं वगैरे पाडायला. तर आता फटाफट घरी जाऊ आणि आपली ही जी भाजी आहे ना तिची एक जबरदस्त अशी रेसिपी बनवू. इथून बरंच लांब जायचं आहे. मस्तपैकी संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो. एवढी आपण भाजी जमा केली आहे.
मित्रांनो आपण हे बघा फुल घेतलंय. आता यामधला आपल्याला कोणता भाग घ्यायचा आहे ना ते दाखवतो मी. अशा अशा प्रकारे आपलं फुल हे करून घ्यायचं. हे बघा मित्रांनो, आता आपल्याकडे हे दो-, हे जे दोन भाग आहेत ना, तर जास्त करून या हिरव्या भागाचीच मित्रांनो भाजी केली जाते. तर चला मित्रांनो, मी फटाफट आपले ही जी आपण भाजी आणली आहे ना सावर फुल, तर ते मी फटाफट मित्रांनो असे एका याच्यात काढून घेतो. हे पण मित्रांनो आपण घेणार आहे. याचं हे बघा, हे वरचं जे काळं काळं आहे ना ते आपल्याला काढून टाकायचे फक्त. हे फुलाचा जो हिरवा भाग आहे ना तो घेतलाय. हा मित्रांनो फुलाचा कळा किंवा फुलाचा दोडा पण म्हणू शकतो मित्रांनो आपण, तर तो पण आणलाय आपण. सुरुवातीला आपली भाजी अशी एकदम लहान लहान चिरून घ्यायची. आपल्या ज्या आतमधल्या फुलाच्या ज्या या लाल लाल दिसतात त्या कळ्या पण आपण अशा बारीक बारीक करून घ्यायच्या वेगवेगळ्या. आपली भाजी स्वच्छ एकदम पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर तेलात लसणाची मस्तपैकी फोडणी द्यायची, परतून घ्यायचं लसूण. मग त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा, तो पण मस्तपैकी पिवळा हो होतोय तोपर्यंत परतवून घ्यायचा. मग जे आपले घरगुती मसाले, मिरची, हळद, मीठ, मसाले हे ॲड करून घ्यायचे. त्यानंतर आपली भाजी मस्ती पण मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाली का मग त्यावरती थोडा वेळ झाकण ठेवायचं. मग थोड्या वेळाने परत आपलं झाकण काढून घ्यायचं आणि मग थोडंसं त्यामध्ये पाणी ॲड करायचं आपली भाजी शिजण्यासाठी, एकदम थोडंसं.
असं वेळोवेळी चेक करायचं, मग थोड्याच वेळात आपली भाजी होते रेडी.